अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच 18 डिसेंबर 2024 <clears throat> वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज या 2024 मधील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, संकटांना पळवून लावणारी, संकटांना दूर करणारी म्हणजे संकष्टी. संकष्टीचं व्रत हे गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. संकष्टीचं एक व्रत धरल्याने आपल्या आयुष्यातील असंख्य संकट नष्ट होतात आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. संकष्टीचं व्रत हे अत्यंत पवित्र आणि सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीला एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. जे लोक व्रत करतात त्यांनी देखील ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. ज्यांना इच्छा असूनही आज व्रत करता शक्य झालं नाही किंवा काही आम्हाला व्रत करणं शक्य होत नाही, आमच्या काही मेडिकल कंडिशन म्हणजे हॉस्पिटल टॅबलेट चालू आहे त्यामुळे आम्हाला उपवास जमत नाही, तर अशा लोकांनी जर संकष्टीच्या दिवशी एक उपाय जरी केला ना तरी तुम्हाला पूर्ण संकष्टीचं फळ प्राप्त होतं आणि ह्याच संकष्टीचं फळ प्राप्त करून देणारा हा सर्वात प्रभावी उपाय आहे. आज या चतुर्थीपासून तुम्हाला फक्त ही एक वस्तू, ही एक गोष्ट तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली किंवा ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यात तुमची आर्थिक भरभराट होईल. घरामध्ये नेहमी गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहील. ज्या घरात गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो त्या घरात नेहमी यशाची प्राप्ती असते, त्या घरात नेहमी प्रगती असते, त्या घरात नेहमी बरकत असते. ही एक वस्तू तुम्ही सोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या घरात बरकतही येईल, यशही मिळत जाईल आणि प्रत्येक गोष्टीत तुमची भरभराट होईल. आता दोन वस्तू सांगणार आहे, दोघांपैकी कुठलीही वस्तू किंवा कुठलाही उपाय तुम्ही केला तरीही चालेल. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा चहूबाजूने पैसा येण्यासाठी, घराची आर्थिक भरभराट होण्यासाठी, तुमच्या आयुष्यामध्ये जे कर्ज झालेलं आहे, घरावर म्हणजे मुलांसाठी तुम्ही कर्ज घेतलं असेल जे काही, तर त्या कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी, दारिद्र्य संपवण्यासाठी, गरिबी नष्ट करण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी तुम्हाला जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे बघा, <clears throat> कुठेही आजूबाजूला किराणा दुकानात किंवा आपल्या घरामध्येच जर तुरटीचा खडा असेल तर हा तुरटीचा एक खडा घ्यायचा आहे.
कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळेल, मॉल मार्केटमध्ये कुठेही मिळेल. एक छोटा तुरटीचा खडा घ्यायचा आहे. आता बऱ्याच लोकांच्या घरातही असेल, तोच घेतला तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर एक छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. ऑलरेडी दिवा लावलेला असेल तोच प्रज्वलित ठेवा. बसण्यासाठी एक आसन घाला, दिव्याला हळदी कुंकू अर्पण करा, गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करा आणि त्याच्यानंतर हा तुरटीचा खडा लाल कापड्या म्हणजे एक छोटं लाल कापड घ्यायचं, ते कापड गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आणि त्या कापडावरती हा तुरटीचा खडा ठेवायचा. ठीक आहे. तुरटीचा खडा ठेवल्यानंतर आपल्याला 7 लवंगांची एक जोडी घ्यायची आहे. 1 2 3 4 5 6 7 अशा 7 सेपरेट लवंगा फुलवाल्या एकत्रित ठेवायच्या. त्याला एक लाल धागा बांधायचा किंवा कुठलाही धागा, काळा सोडून कुठलाही धागा बांधा. छान एक 7 लवंगांची जुडी तयार करा. 7 लवंगांची केलेली ही जी जुडी आहे ही तुम्हाला सगळ्यात पहिले एका वाटीमध्ये कुंकू घेऊन त्या कुंकवात बुडवायचे आहे. त्यानंतर या लवंगांमध्ये जे काही कुंकू एकत्रित होईल म्हणजे येईल ते तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यांवरती अर्पण करायचं आहे. 21 वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप करून प्रत्येक वेळी एकदा जप करायचा. 7 लवंगाची जोडी कुंकवात बुडवायची, हीच जोडी पुन्हा तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यावर अर्पण करायची. पुन्हा 7 लवंगाची जोडी कुंकवात बुडवायची, पुन्हा 7 लवंगांची जोडी कुंकवात बुडवल्यानंतर त्याला जे कुंकू येईल, जे कुंकू अडकलं असेल ते त्या तुरटीवरती अर्पण करायचं. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. ठीक आहे. बरोबर 7 वेळा, सॉरी, बरोबर तुम्हाला 7 लवंगांची जोडी 21 वेळा त्या तुरटीवरती कुंकू अर्पण म्हणजे कुंकवाचं अर्चन तुम्हाला करायचं आहे. 21व्या वेळीस तुम्हाला ही 7ही लवंगांची जोडी त्या तुरटीच्याच बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर देवघरात लावलेला दिवा तुम्हाला तुरटीला ओवाळायचा आहे, एक उदबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडासा कापूर जाळायचा आहे, कापराचा धूर तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर धूर अर्पण करून झाला की ही तुरटी, लवंगांची जोडी आणि त्यावर असणारं कुंकू सगळं लाल कापडामध्ये घट्ट बांधायचं आणि तयार केलेली ही जी पोटली आहे ही आपल्या सोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची. जेव्हा जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर जाल, इंटरव्ह्यूसाठी जाल, महत्त्वाच्या कामांसाठी जाल, प्रत्येक वेळी ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्याजवळ ठेवायची आहे. काम करून झाल्यावर किंवा तुमचं जे काही असेल ते आटपलं की त्यानंतर तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरीही चालेल. कमीत कमी 3 चतुर्थी म्हणजे 3 संकष्टी म्हणजे 3 महिने तरी तुम्हाला ही पोटली तुरटी आणि लवंगाच्या 7 जुडीची पोटली सोबत ठेवायची आहे. त्यानंतर जेव्हा तुम्हाला वाटलं आता माझी कामं झालेली आहेत, यश मिळालेलं आहे, इच्छाही पूर्ण झालेली आहेत, म्हणजे जे काही माझ्या मनात होतं ते झालेलं आहे, त्यावेळेस ही तुरटी जी आहे आणि त्यासोबत घेतलेली ही लवंग आहेत ही कुठल्याही औदुंबराच्या, वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला ठेवून द्यायची आहेत. हा पहिला उपाय. यानंतरचा दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला घ्यायचा आहे एक जायफळ.
बघा, जायफळ जे धनप्राप्तीसाठीही महत्त्वाचं आहे आणि इच्छापूर्तीसाठीही महत्त्वाचं आहे. तुम्हाला दुसरा उपाय हा खास इच्छापूर्तीसाठी, कामात यश मिळण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यात कितीही अडलेली एखादी अपूर्ण इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी हा दुसरा उपाय. एक जायफळ कोरं करकरीत छान दुकानातून किंवा घरात असेल तेच घ्या, पण ते छान असावं. आता <clears throat> हा उपाय संध्याकाळी 5 ते 6:30 किंवा 5 ते फार फार तर 8 या दरम्यान आपल्याला करायचा आहे. घेतलेलं जायफळ तुम्हाला देवघरात एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. जायफळावरती थोडंसं पाणी आणि दूध घालून किंवा फक्त पाणी घालून त्या जायफळाला स्नान घालून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जायफळ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये हे जायफळ घ्यायचं आहे. त्या जायफळाला 3 वेळा लाल धागा बांधायचा आहे. धाग्यामध्ये प्रत्येक वेळी इच्छा व्यक्त करायची आहे. 3 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि त्यानंतर 3 वेळा धागा बांधलेला हे जायफळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना तुमची इच्छा सांगून प्रार्थना करायची आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि त्यानंतर संपूर्ण चतुर्थीची रात्रभर हे जायफळ गणपती बाप्पांच्या समोर ठेवून दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी हे जायफळ मूर्तीवरून बाजूला काढायचं आहे आणि मग उद्यापासून हे जायफळ तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायचं आहे. याने नेहमी आर्थिक बरकत राहील, आर्थिक प्राप्ती होईल, घराची भरभराट होईल, नेहमीच घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. खूप साधे सोपे दोनही उपाय आहेत, कुठलाही करा पण आवर्जून करा. ज्यांनी काहीच केलं नाही त्यांनी नक्कीच करा आणि ज्यांनी खूप केलेलं आहे त्यांनीही करा, कारण या उपायाने नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पांची कृपा राहील, संकट क्लेश यांपासून तुमची मुक्तता राहील आणि अखंड तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल.